त्या मिटिंग सायबच आपला सगळ्यांची बोलली आणि त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की संपूर्ण महाराष्ट्रातल्या ज्या लोकसभा आहेत त्या लोकसभे करताना युतीतील जे काही प्रमुख लोक आहेत त्यांनी आमच्या कोणाशे संपर्क करावा त्यासाठी आम्ही समन्वयक नेमणार आहोत आणि त्याप्रमाणे आज आम्ही बसलो आणि अठ्ठेचाळीस लोकसभा आणि त्या समर्थनाची यादी आता आमचं चेतन पेंडिंग मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री एका देवेंद्र फडणवीस यांच्याकडे यादी घेऊन आता जाणार आहेत आणि ती यादी त्यांच्याकडे आम्ही सुपूर्द करणार आहोत मोस्टली त्या यादीमध्ये आमचे सगळे नेते मंडळी जे आहेत त्या नेते मंडळींची नावं दिलेली आहेत आणि ती अधिकृतपणे ही यादी आता आमच्या मनसे अधिकृतची आमच्या मिळेल आता जाऊन ती यादी वर्षा बंगला देवगिरी बंगला आणि नवदूत बंगला अशा तिन्ही बंगल्यांवरती आम्ही पाठवणार आहे याचा अवकाश एकदा त्यांना यादी पाहू द्या आता त्यांनी न पाहता आम्ही तुम्हाला नावं सांगणं काही उचित नाही त्यामुळे ते ऑफिशियली यादी पाठवली आता घेऊन जातोय त्याप्रमाणे यादी त्याची सभेबद्दल काही चर्चा झाली का सभा वगैरे हा तर, आ, आता पाहिलं तर युती आणि आम्ही आता त्या महायुतीमध्ये गेलेलो आहोत तर महायुतीच्या दृष्टीकोन त्यांचे आता जे काही मेळावे चालू झालेले आहेत त्या मेळाव्यांमध्ये आमच्या नेते मंदिरमधून सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही सूचना दिलेली आहे की तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हायचे आणि त्याप्रमाणे सहभागी आता व्हायला सुरू होईल मला वाटतं मेळावे आता सुरू झाले आणि आता पहिला टप्पा तर ऑलरेडी संपलेला आहे चौथा पाचवता सत्य लोक सहभागी होतील आणि प्रचाराला सुरुवात राज ठाकरे यांच्या काही सभा होणारे असतात अजून तसा काही निर्णय आमचा झालेला नाही पण भाऊ महायुतीतील लोक प्रकारे मागणी करतात त्याच्यावरती भरपासा अवलंबून आणि नंतर साहेब ठरवतील काय करायचं म्हणजे माहिती जर उमेदवाराने मागणी केली राज ठाकरे यांच्याकडे तर सभा घेतील तर तो संपूर्ण अधिकार त्यांच्या स्वतःचा आहे कुठे सभा द्यायच्या नाही सभा द्यायच्या तुम्हाला मागच्याला आठवड असेल की मागच्याला सुद्धा सभा आपण दिल्या होत्या माझ्या माहितीप्रमाणे आपण भुजबळ साहेबांसाठी नाशिकला सभा दिली होती सुरेश अटके साहेबांसाठी रायगडला सभा दिली होती सध्या तिरामासाठी मागण्यासाठी ईशान्य मुंबईत सभा बऱ्या ठिकाणी सभा साहेबाने दिल्या होत्या आणि आपण त्याची जर मागणी आली तर साहेब त्याच्यावरती मोठी नाही आता शिवाजी पार्कची शेवटच्या टप्प्यामध्ये एखादी सभा शिवाजी नेहमीच पार्क त्याप्रमाणे मैदान बुक करायला लागते त्याप्रमाणे ते मैदान बुक केलेलं आहे तर सतराच्या तारखेची सभेचा बुक आहे जर घ्यायला जातो तर सगळेमध्ये मला वाटतंय की आता प्रत्येक उमेदवार आता जसं राहुल शेवाळे त्यांनी मागणी केली जे तुम्हाला भेटायची तर प्रत्येक उमेदवार साधारण साहेबाची भेट घेण्याचा प्रयत्न निश्चितपणे करेल आणि काही ती साहेबही भेटतील तुमशिवे का आणि त्याप्रमाणे ते मागणी करतील त्याच्यावर ते आता साहेब ठरवतील काय करायचं त्याची पण त्यांनी मागणी केली असावी असा मला अंदाज आहे ठीक आहे धन्यवाद